जानेफळमध्ये महापुरुषांच्या संयुक्त जयंती निमित्ताने शाहिरांच्या जंगी मुकाबल्यातून समाज प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रबोधनकारी गीतांनी प्रेक्षक वर्ग झाले मंत्रमुग्ध. प्रतिनिधी गजानन पराड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. मेहकर तालुक्यातील जानेफळ येथे दिनांक 17 फेब्रुवारी रोजी रयतेचे राजे श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज, संत रोहिदास महाराज, संत सेवालाल महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती माता रमाई, माता भीमाई यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने जानेफळ येथे अशोक शेजूळ यांच्या नियोजनातून महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायिका अश्विनी खोब्रागडे चंद्रपूर व शाहीर संगपाल गवई यांचा व इतर शाहिरांचा प्रबोधनपर गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर तर प्रमुख उपस्थितीमध्ये जानेफळचे ठाणेदार माननीय अजितनाथ मोरे, माजी सरपंच गजानन तात्या कृपाड, विवेकानंद अर्बनचे संस्थापक अध्यक्ष तथा भाजप मेहकर तालुका अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट शिव ठाकरे, अंबिका अर्बनचे संस्थापक अध्यक्ष माननीय मोहन जीवन धोटे पाटील, माजी पंचायत समिती सदस्य गजानन वडणकर, सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर मुरोडकर, माननीय हिम्मत आवले, माननीय अशोक बोरकर, पत्रकार माननीय अमर राऊत, संपादक गजानन दुतोंडे, मनीष मांडवगडे, पत्रकार ग्रामपंचायत सदस्य संजय सुरदुसे, मोंटू राजूरकर, पत्रकार संघ तालुका अध्यक्ष दत्ता उमाडे, मुख्याध्यापिका सौ मिनल जोहरे, ॲडव्होकेट बबन वानखेडे, ॲडव्होकेट राजेश दाभाडे, गजानन पराड, माननीय सरपंच किशोर गव्हाड, श्रीधर सपकाळ, राजकिरण खरात, सरपंच किशोर गव्हाड, भगत सर, पंजाबराव गवई, सुरेश सरदार, योगेश सपकाळ सर, उमेश सदावर्ते, माननीय भिकाजी सपकाळ साहेब उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते माननीय कृष्णा हावरे सरांनी केले. संयुक्त उत्सव समितीचा उद्देश व सर्व महापुरुषांच्या जीवनाचे विचार त्यांनी उपस्थित बंधू भगिनी यांच्यासमोर मांडून सर्वांना भावनिक केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा व गायकांचा आयोजन समितीचे संपादक अशोक शेजवळ, पत्रकार अंकुश वानखेडे, देवेंद्र पद्मने, प्रदीप सरदार, सरपंच किशोर इंगळे, शिक्षक संतोष गवई, सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर मुरडकर, राजेश सपकाळ यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर झालेल्या गीत गायनामध्ये माननीय अश्विनी खोब्रागडे चंद्रपूर, संगपाल गवई व उपस्थित गायकांनी बहुजन महापुरुषावरील गीते सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, संजय सुरदुसे, रामेश्वर मुरडकर यांनी आर्थिक स्वरूपात कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते कृष्णा हावरे सर यांनी तर आभार प्रदर्शन माननीय अशोक शेजूळ सर यांनी केले. Maharashtranews24live प्रतिनिधी गजानन पराड तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
दे रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. ये सम्मान.